नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही असे उपाय आहेत की ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला धनप्राप्तीसंबंधी ज्या पण अडचणी असतील, सुख शांती समृद्धी ज्या पण अडचणी असतील त्या सर्व दूर होतील. हे अगदी छोटे छोटे आणि सोपे असे उपाय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय नक्कीच करून बघा, याचा तुम्हाला जरूर शंभर टक्के त्याचा लाभ तुम्हाला होणार आहे. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. सबस्क्राईब जरूर करा. पहिला उपाय बघूया अगदी भरभराटीचा. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयाला साजरी केली जाते. या दिवशी लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेच्या पहिल्या उपायात तुम्ही हळद तांदूळाचा हा उपाय करू शकता. हा उपाय करताना तुम्हाला एका वाटीमध्ये हळद आणि मोहरीचे तेल घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीत तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही पण तुम्हाला लक्ष्मी मातेच्या पूजेत ठेवायचे. त्यानंतर मनोभावाने प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी पण इच्छा आहे ती बोलायची आहे. त्यानंतर आपल्या घराच्या प्रवेशद्वाराला दोन्ही बाजूला म्हणजेच प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यावरती हे जे तांदूळ आहेत ते ठेवायचे आहे. रात्रभर हे स्वस्तिक आणि तांदूळ असेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा नदीत वाहून द्या. या उपायाने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभतो. सोबतच ज्यांचा पण उद्योग व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये भरभराट होते आणि हाती पैसा टिकून राहतो. अक्षय तृतीयेचा दुसरा उपाय म्हणजे लक्ष्मीची पावले. अक्षय तृतीयेला सोनं चांदी घेण्याला खास महत्त्व आहे. लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्यावर राहावी याकरिता सोनं चांदी घेताना सोनं किंवा चांदीच्या लक्ष्मी मातेच्या पावलांची खरेदी जरूर करावी आणि आपल्या घरातील धनधान्य लक्ष्मी आपण जिथे ठेवतो तेथे त्या पावलांना ठेवावे. यामुळे लक्ष्मी मातेचे चरण आणि आशीर्वाद नेहमी आपल्या वास्तूत राहते आणि आपल्या आर्थिक वृद्धी देखील होते. तिसरा उपाय आहे तो म्हणजे कवड्यांचा. अक्षय तृतीयाला हा कवड्यांचा उपाय केल्यास तो अधिकच फलदायी मानला जातो. यासाठी सोपा असा उपाय आहे की अकरा कवड्या घ्यायच्या आहेत, त्या लाल वस्त्रात बांधायच्या आणि त्या पूजेस्थानी ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नित्य स्नान करून त्या कवड्या आपण जिथे धनधान्य आदी ठेवतो त्या स्थानी ठेवायच्या. यामुळे धनधान्यांमध्ये बरकत होते, आर्थिक संपत्तीत वाढ होते आणि लक्ष्मीच्या कृपेने धनवृद्धी होते.
आता बघूया चौथा उपाय. चौथा उपाय म्हणजे हा उपाय आहे आपल्या आईवडिलांसाठी, ज्यांना आर्थिक अडचणीसोबत मुलीच्या विवाहाची चिंता आहे. त्यांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या आजूबाजूला ज्या लग्न समारंभात आपण जाल तिथे जिचे लग्न असेल त्या कन्येला दान स्वरूप काहीतरी द्या. असे केल्याने तुमच्या मुलीच्या विवाहात येणाऱ्या अडचणी अडथळ्यांवरती मात होईल आणि तुम्हाला येणाऱ्या आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. पुढील उपाय बघूया. अक्षय तृतीयाला केलेल्या दानाचे विशेष महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी दान करण्याचे अक्षय महत्त्व आहे. पितरांच्या निमित्ताने या दिवशी घागर, पंखा, चप्पल, छत्री, काकडी, डांगर यांचे दान करण्याचे खास महत्त्व आहे. या दिवशी ब्राह्मणास फळे, साखर, तूप दान केल्याने देखील शुभ फळ प्राप्ती होते. असे म्हटले जाते की हा उपाय केल्याने विष्णू देवतांसोबत लक्ष्मी मातेची देखील आपल्यावरती दृष्टी पडते आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी एकाक्षी नारळाचा उपाय बघूया. लक्ष्मी मातेला नारळ अधिक प्रिय असल्याचे मानले जाते. अक्षय तृतीयेला पूजेत नारळ स्थापित केल्यास धनलाभ होतो अशी मान्यता आहे. जर तुम्हाला सध्या धनधान्याचा तुटवडा जाणवत असेल, तुम्ही चिंतित असाल तर काळजी करू नका. सकारात्मक भावना ठेवा आणि मातेच्या चरणी एकाक्षी नारळ स्थापन करून पूजा करा. असं केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला कधीच धनधान्याची तुटवडा जाणवणार नाही आणि लक्ष्मीची नेहमी कृपा राहील.